येळावी विकास सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत, सभासदांना 15% डिव्हिडंड जाहीर. तासगाव तालुक्यातील येळावी येथील येळावी विकास सोसायटीची 80वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. सभासदांना 15% डिव्हिडंड जाहीर करण्यात आला. सभेचे स्वागत सचिव विठ्ठल सूर्यवंशी यांनी केलं. चेअरमॅन सुभाष पाटील यांनी अहवाल वाचन केलं. संस्थेच्या अहवालातील विषयपत्रिकेतील सर्व विषय एकमताने मंजूर करण्यात आले. संस्थेच्या माध्यमातून नव्यानं सुरू केलेल्या निर्णयामध्ये मयत कर्जदार सभासदांच्या वारसांना संस्था सभासद कल्याण निधीतून प्रत्येकी 5,000 रुपये देण्याचा निर्णय झाला. 1 ऑक्टोबर 2023 पासूनच्या गेल्या आर्थिक वर्षात 2 मयत सभासदांच्या वारसांना निधी दिला आहे. कर्जदार सभासदांनी रोखीने किंवा कर्जाच्या माध्यमातून संस्थेच्या सभासद कल्याण निधीमध्ये 1,000 रुपयांचा निधी जमा केल्यास त्यांच्या मृत्यूनंतर वारसांना 10,000 रुपये सभासद कल्याण निधी देण्याचा निर्णय विचाराधीन आहे. संस्थेच्या 1427 सभासदांनी मुदतीत कर्ज भरणा केला असल्याने 31 लाखांच्या आसपासची व्याज परतावा रक्कम केंद्र आणि राज्य शासनाकडून सेव्हिंग्ज खाती जमा झाली. संस्थेच्या कार्यक्षेत्रातील सभासदांकडून द्राक्ष, ऊस आणि जिरायत पिकासाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरून औषध आणि खते, ड्रोन स्प्रेअरची मागणी होत आहे. सभासदांच्या हितासाठी संस्थेतर्फे ड्रोन स्प्रेअर खरेदी करण्याचा विचार असल्याबाबत वार्षिक मीटिंगमध्ये चर्चा झाली. संस्थेचे मार्गदर्शक लोकनेते विजयराव अण्णा पाटील, व्हाईस चेअरमॅन पार्वती कोकाटे यांच्यासह संचालक, कर्मचारी आणि सभासद उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Tasgaon Yelavi, सोबत प्रतिनिधी प्रशांत सावंत.